Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
Architects Engineers and Surveyors Association यांच्या वतीने देण्यात येणारा मानाचा एईएसए जीवनगौरव पुरस्कार दोन हजार सव्वीस ज्येष्ठ वास्तुविशारद नचिकेत पटवर्धन आणि ज्येष्ठ अभियंता दिवाकर निमकर यांना निमकर यांना प्रदान करण्यात आला. वास्तुरचना व अभियांत्रिकी क्षेत्रातील प्रदीर्घ, सातत्यपूर्ण आणि पुणे शहराच्या विकासाला दिशा देणाऱ्या योगदानाबद्दल हा सन्मान प्रदान करण्यात आला. शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पी वाय सी हिंदू जिमखाना, भांडारकर रस्ता येथे हा गौरव सोहळा पार पडला. सॉलिटेअर यांच्या सहकार्याने आयोजित या कार्यक्रमात ज्येष्ठ अभियंता व एस जे कॉन्ट्रॅक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक सुहास जंगले, ज्येष्ठ वास्तुविशारद व्ही व्ही बडवे आणि ज्येष्ठ अभियंता सी ई गोडसे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. युरो बँडच्या वतीने सादरीकरण करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ वास्तुविशारद संध्या शहा यांच्या नरी गांधी The Divine Architect of Organic Form या ग्रंथाच्या पहिल्या खंडाचे प्रकाशन करण्यात आले. तसेच सुप्रसिद्ध वास्तुविशारद मनीष बँकर यांचे विशेष व्याख्यानही आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाला विश्वास कुलकर्णी, जयंत इनामदार, केशव देसाई, अजय गुजर, शिरीष केंबवी, प्रशांत देशमुख, गोपाल पब्लिशिंगचे प्रकाशक, वर्ल्ड बुक शॉपचे वितरक अजय जैन, श्रीकांत निवसरकर, वास्तुविशारद अभियंते, बांधकाम क्षेत्रातील मान्यवर आणि निमंत्रित मोठ्या संख्येने उपस्थित होते. एईएसएचे प्रेसिडेंट आर्किटेक्ट राजीव राजे यांनी स्वागत केले. आर्किटेक्ट आलोका काळे यांनी सूत्रसंचालन केले. आर्किटेक्ट संजय तासगावकर यांनी आभार मानले. दिवाकर निमकर यांनी आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स अँड सर्वेयर्स असोसिएशनच्या पुढील कार्यासाठी एक लाख रुपये देणगी जाहीर केली. एईएसएचे अध्यक्ष महेश बांगड यांनी सांगितले की, पुणे शहराच्या विकासात गेली पंचावन्न वर्ष एईएसए संस्थेने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. एकोणीसशे सत्तर साली स्थापन झालेल्या या संस्थेने ज्ञानाचा प्रसार, मूल्य आधारित व्यावसायिकता आणि स्थानिक स्वराज्य संस्थांबरोबर समन्वय साधत बांधकाम क्षेत्रात आदर्श निर्माण केला आहे. वास्तुकला आणि स्थापत्य अभियांत्रिकी क्षेत्रातील उच्च दर्जाचे काम समाजासमोर आणणे आणि त्याचा सन्मान करणे हा जीवनगौरव पुरस्कारामागील प्रमुख उद्देश आहे. नचिकेत पटवर्धन आणि दिवाकर निमकर यांचा गौरव हा केवळ वैयक्तिक सन्मान नसून संपूर्ण वास्तुकला आणि अभियांत्रिकी क्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरणारा आहे, असे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले.
Honored by the A E S A Award. It's an organization which has the sky is the limit for their activities.
And I wish them all the best, especially the student level activities that they are carrying out. It's very necessary for the building profession to be oriented from what the students need and as against the business end of it. So I'm particularly happy with their educational front. And events like this are a good way to expose the real issues if and when they come out.
कार्यक्रमातला महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे लाईफ टाईम मिळणाऱ्या व्यक्तींचा सत्कार. एक अवॉर्ड मला म्हणजे दिवाकर निमकर यांना इंजिनियर म्हणून देण्यात आलं आणि नचिकेत पटवर्धन यांना आर्किटेक्ट म्हणून अं, देण्यात आलं. या दोन्ही अवॉर्डसाठी गेले काही तीन महिने जवळजवळ अं, प्रयत्न करावा लागतो. त्याचं कारण म्हणजे ती कमिटी असते, कमिटी सिलेक्ट करते, मग sub sub committee to executive committee, असा तो मोठा एक लॉंग प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमधनं ते सिलेक्शन झालेलं असतं. तर याच्यानंतर आज आजच्या दिवशी हा समारंभ योग्य रीतीने पार पडला आणि आम्हाला अतिशय आनंद झाला. अं, श्री जंगले हे आजच्या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून होते. जंगले हे एस जे कन्स्ट्रक्ट म्हणून कंपनी आहे, त्याचे ते मालक आहेत. त्यांच्या हस्ते हा आजचा समारंभ झाला आणि समारंभाला बडवे सर आणि गोडसे सर, आमचे हे या असोसिएशनचे अनेक वर्षापासूनचे मेंबर आणि आमचे मेंटॉर आहेत सगळ्यांचे, तेही उपस्थित होते. अशा रीतीने हा कार्यक्रम उत्कृष्टपणे पार पडला.
मी राजीव राजे, आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड सर्वेयर्स असोसिएशनचा अध्यक्ष. अ, यावर्षी आत्ता हा जो कार्यक्रम आम्ही आत्ता केला तो अ, दरवर्षी गेले पंचवीस वर्ष करतोय की ज्याच्यात एक आर्किटेक्ट आणि एक इंजिनियर ज्यांनी अनेक वर्षांची सेवा दिलेली आहे अशा लोकांचा आम्ही सत्कार करतो आणि त्यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड म्हणून दरवर्षी देतो. तर एक इंजिनियर आणि एक आर्किटेक्ट यावर्षी आर्किटेक्ट नचिकेत पटवर्धन आणि इंजिनियर दिवाकर निमकर अशा दोघं अ, दोघांना आम्ही सन्मानित केलं. आणि त्याचबरोबरीने आर्किटेक्ट नरी गांधी नावाचे एक नावाजलेले मुंबईतले आर्किटेक्ट होते की जे ज्यांनी ज्यांच्या बाबतीत एक पुस्तक पब्लिश झालेलं आहे. अ, अर्चना अ, शहा नावाच्या आर्किटेक्टनी पुस्तक त्यांच्यावर पब्लिश केलं. त्या पुस्तकाचं पब्लिकेशन हे आजच्या मुहूर्तावर झालं. हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. पुण्यातले नामवंत आर्किटेक्ट, इंजिनियर्स, बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर्स हे सर्व एका बॅनर खाली येतात एसाच्यामुळे. आणि ही एकमेव संस्था अशी आहे की ज्याच्यात नुसते आर्किटेक्ट नाही तर architect, engineer, surveyor, builders, contractors सर्व एका बॅनर खाली येऊ शकतात तिथे. त्यामुळे आपण पाहिलंच की जे खूप इंटरॅक्शन खूप चांगली होते, एकमेकांशी ओळखी होतात आणि त्यामुळे शहराची सुधारणा कशी व्हायला पाहिजे किंवा शहरामध्ये काय काय गोष्टी करायला पाहिजे या बाबतीतही चर्चा होते आणि त्याप्रमाणे आम्ही कार्यरत असतो.
A E S A uh, book launching event. I'm very, I'm very thankful and I feel so honored that they organized this book launch, which is my journey with Nari, architect Nari Gandhi, whose work is hardly known to the public. I'm sure this documentation will help the fraternity and students and academicians at large. I thank A E S A for giving this opportunity and looking forward for many such events. I wish all the best to A E S A for doing such good activity and upgrading the professions.
Yes, this is architect Manish Banker from Tao Architecture Private Limited, and I'm quite happy to be here at A I S A's uh, program A E S A. It's something which is really turning out to be a very good event, especially, you know, like it started on time, everything went as per the schedule, and every little detail was taken care of, like especially greeting with the guests, chief guests, and also the kind of a whole process of the event went so well. And I must appreciate all organizing committee to ensure that uh, such come such wonderfully managed event keep on happening. Especially the content was also good of the presentation, and I must appreciate their, their appreciation for the book of, uh, Nari Gandhi. He was the most genius and legend architect ever happened in India. And I'm quite glad that today I could somehow share some of my experience with the, with the audience here. And I must thank to I S A for inviting me so that I could share whatever I have got little connect, you know, with the architect Nari Gandhi. I wish all the best to I S A for the future events.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.